नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णव आणि ईश्वरी समोरासमोर उभे असतात. आता अर्णव जेव्हा म्हणतो की तू सुद्धा लग्नाला तयार झालीस ना त्या राकेश बरोबर, मग आज पण आज मी सुद्धा एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे मी सुद्धा लग्न करतोय. हा अर्णव राजेश शिर्के लावण्यासोबत लग्न करत आहे. पण ही गोष्ट ऐकल्यानंतर ईश्वरीचा चेहरा पडतो. ते आता अर्णवला सगळं जाणवत असतं. मग अर्णव म्हणतो, अगं तुला काय झालं आता, तू का बोलत नाही ईश्वरी, तुला आनंद नाही झाला का? ईश्वरी म्हणते, नाही सर तसं नाही, पण मग तुम्ही जेव्हा मी लग्न करायचा निर्णय घेतला तेव्हाच तुम्ही पण लग्न करायचा निर्णय का घेतला? मग अर्णव म्हणतो, तसं काही नाही, आजीने मला अट घातली होती ना की तू लावण्याबरोबर लग्न कर, आणि आजी रोज माझं डोकं खायची, मग म्हटलं तू पण लग्न करायला तयार झालीस, मग मी सुद्धा लग्न करायला तयार झालो. कारण तुला जेव्हा विचारलं तेव्हा तू कसला विचार केलास का? कशातच तू जीव नाही अडकवला ना, कोणाची परमिशन पण घेतली नाही, फक्त तुझ्या आईवडिलांचं ऐकलं आणि निर्णय घेतलास, बरोबर ना? मग मी सुद्धा माझ्या आईसाठी, माझ्या घरच्यांसाठी लावण्याबरोबर लग्न करायला तयार झालोय. आता ईश्वर एक शब्द सुद्धा बोलत नसते. अर्णव म्हणतो, आता पुढे बोल काहीतरी, तू आलीस कशाला इथे, ईश्वरी बोल काहीतरी. मग ईश्वरी म्हणते की तुम्ही असं का म्हणताय मला, माझ्या आई बाप वडिलांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्यच असणार आहे, कोणतेच आईवडील मुलांचं वाईट करत नाही, आणि मीही तोच विचार केला की माझे आईवडील माझं कसं काय वाईट करतील. आणि तसं बघायला गेलं ना, राकेश सर मला खूप हेल्प करतात, खूप चांगले आहेत ते मनाने, दिसायला पण ठीकठाक आहे, मग अजून काय पाहिजे आयुष्यात, मला तर ते चांगलेच वाटतात. मग अर्णव म्हणतो, ठीक आहे ना, तुला राकेशची एक बाजू माहिती नाहीये, तो राकेश तुला फक्त फ्रेंडशिप आहे तुमच्या दोघांमध्ये, तरीसुद्धा तू लग्नाला तयार झालीस ना, मग माझे तसंच आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर माझी गोष्ट वेगळी आहे, कारण राकेश खूप चांगला मुलगा आहे, पण तुमचं काय, लावण्या तुम्हाला इतकी चांगली वाटते का? मग अर्णव म्हणतो की चांगली आणि वाईट हे कशाला बघू मी, तू कसं जसं तुझ्या आईवडील तुझ्यासोबत बोलले की राकेशशी लग्न कर, मग तू तयार झालीस, माझंही तेच झालंय, माझं माइंडसुद्धा असंच विचार करत बसलं. आणि मग आजी बोलली की तू लावण्याबरोबर लग्न कर, आणि मग मी तयार झाले, तयार झालो. आता या दोघांचे बोलणं चालू असताना वल्लरी आणि आजी दोघीही लपून त्यांचं बोलणं ऐकत असतात. त्यांना मनातून खूपच आनंद झालेला असतो, कारण त्यांना जे एक्सपेक्ट होतं तेच अर्णव बोलत असतो. त्यामुळे त्या दोघी आता लगेच समोर येतात आणि म्हणतात की अर्णव, आज मानलं मी तुला, तू एवढ्या दिवस वाट पाहायला लावली आणि आज अचानक लावण्याबरोबर लग्न करायला सुद्धा तयार झालास, अरे मग इतका वेळ का घेतलास? तेव्हा आजीने अन्न वर्ज्य केलेलं असतं. त्यामुळे राकेश हा ईशू अर्णव म्हणतो की आजी तू माझ्यासाठी मी लावण्याला होकार देत नव्हतं म्हणून अन्न वर्ज्य केलं होतं, पण आता बास कर, तुझी तब्येत बघ, तू जर माझ्यासाठी इतकी धडपड करणार असशील तर मला निर्णय तर घ्यावाच लागणार होता ना.
मग ईश्वरीला समजतं की अर्णव सरांनी आजीसाठीच ह्या लग्नाला होकार दिलाय. पण ईश्वरीची इच्छाच नसते, कारण तिच्या मनात आता हा प्रश्न असतो की राकेशचं ठीक आहे, तो खूप चांगला आहे, पण लावण्याचं काय, तिची दुसरी बाजू कशी आहे, ती चांगली नाही ती. अर्णव सरांची लाईफ स्पॉईल होईल तिच्यामध्ये जर लग्न झालं तर. पण आता अर्णव सरांना कसं सांगू, म्हणूनच आता ती निघून जाते. मग अर्णवला समजतं की हिला राग आलाय, कारण मी लग्नाला तयार झालो हे हिला सहन होत नाहीये. आता ईश्वरी घरी जाते आणि घरी गेल्याबरोबर तिला अचानक रडू आलेलं असतं. ती तिच्या आईवडिलांचा फोटो बघत असते. मग आता नम्रता आणि सुप्रिया असतात घरात, तर सुप्रिया ईश्वरीला विचारते की काय गं ईश्वरी, आलीस का तू, तुला काही खायला देऊ का? ईश्वरी नाहीच म्हणत असते. मग सुप्रिया म्हणतात की काय झालं गं तुला अचानक, तू गेली होतीस ना बाहेर? मग ईश्वरी म्हणते आई मला ना थोडं फ्रेश होऊ दे, मी आता क्लाउड किचनला चालली आहे, खूप काम आहे अगं. तेव्हा सुप्रिया म्हणतात की ईश्वरी तुझा चेहरा इतका उदास का झालाय, काही झालंय का, तुला वाईट वाटतंय का? ह्या लग्नाला तू मनापासून तयार तर आहेस ना, की नाही आहे आत्ताच सांग. ईश्वरी म्हणते अगं आई तसं नाही, मी राकेश सरांबरोबर लग्न करायला तयार आहे, पण मला समजत नाही की मला हे काय होतंय. मग सुप्रिया म्हणते की काय होतंय म्हणजे, अर्णव काही बोलला का तुला? मग आता ईश्वरी सांगते की अर्णव सर सुद्धा त्या लावण्याबरोबर लग्न करताय, पण आई मला काय माहिती काय होतंय ग, असं वेगळंच फील होतंय मला. सुप्रिया म्हणते अगं कोणत्याही मुलीचं लग्न ठरलं ना की तिला असंच जरा बोदरेशन आल्यासारखं होत असतं, थोडं दडपण येतं ना गं, म्हणून तुला तसं होतंय का? मग आता तू थोडा वेळ झोप, आराम कर आणि नंतर क्लाउड किचनला जा. ईश्वरी म्हणते ठीक आहे. मग आता ईश्वरी झोपण्याचं नाटक करते, पण तिच्या डोळ्यासमोर आता अर्णवच असतो आणि खरोखर आता तिथे अर्णव आलेला असतो. अर्णव आल्याबरोबर ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी तुला काय झालं, मी लावण्याबरोबर लग्न करतो हे तुला सहन होत नाहीये का? बोल ना, तू मगाशी अशी माझ्याशी काही उत्तर न देता निघून का गेली मग? मग आता लगेच ईश्वरी म्हणते की हे बघा मला कशाला त्रास होईल तुम्ही लावण्याशी लग्न करताय त्याचा, तुम्ही असं का म्हणताय मला? जसं मी राकेश सरांबरोबर लग्न करायला तयार झाली तसंच तुम्ही सुद्धा त्या लावण्याबरोबर लग्न करताय ना. पण अहो मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की ती जी लावण्य आहे ना तिची दुसरी बाजू तुम्हाला माहिती नाही आहे सर, ती चांगली नाही आहे, मी तिला अनुभवलं आहे. आपण जेव्हा एका ऑफिसमध्ये काम करत होतो ना तेव्हा मी तिच्याकडून खूप अनुभव घेतलेले आहे, त्यामुळे मला तुमच्या आयुष्याची काळजी वाटते सर. त्यावर अर्णव म्हणतो की तू कसं तुझ्या आईवडिलांच्या बाजूने विचार केला, तुझे आईवडील तुझं वाईट करणार नाही, तसंच मला तिच्या दुसऱ्या बाजूशी काही घेणं देणं नाही आहे, पण आज तू तुझ्या आईवडिलांचं ऐकतेस म्हणून मी सुद्धा आजीचं ऐकलंय, आजीने तिला पूर्ण ओळखलंय, त्यामुळे लावण्या कशी आहे त्याच्याशी मला घेणं देणं नाही आहे, पण मी तर लग्न तिच्याशीच करणार आहे, असं तो डायरेक्टच बोलून जातो. आणि मग आता ईश्वरी ही मागे वळून पाहते तर तिला हा भास झालेला असतो, कारण अर्णव तिथे आलेलाच नसतो. आता ती चेअरवर बसते आणि रडू लागते, तिच्या आईबाबांचा फोटो पाहत असते. आणि आज नेमका आता राकेशला सुद्धा ईश्वरीच्या बाबांनी घरी बोलवलेलं असतं.
आणि दुसरीकडे आता ही अंजली, आकाश हे अर्णवबद्दल बोलू लागतात, कारण त्या दोघांना हे पक्कं माहिती असतं की अर्णवच्या मनात ईश्वरी आहे. मग आता अंजली ईश अर्णवला भेटते आणि म्हणते की काय रे अर्णव, मला खरं खरं सांग, तू त्या लावण्याबरोबर लग्न करायला तयार झालास ना? तुला खरंच आनंद होतोय का? नाही म्हणजे तू कोणाच्या दबावाखाली तर हे उत्तर देत नाहीयेस ना? मला एवढं तर पक्कं माहिती आहे की तुझ्या मनात ईश्वरी असताना तू लावण्याला होकार दिलास कसं काय? अंजलीला खूपच काळजी वाटत असते. ती म्हणते की माझा चिंटू असा अचानक कसा काय बदलला? तेव्हा तर अर्णव म्हणतो की बदलावं लागतं ताई, असे काहीतरी अनुभव येतात ना, माणसाला बदलावं लागतं. कारण ईश्वरीने कुठे माझा विचार केला? जर तिला थोडं तरी भावना असत्या, माझ्याबद्दल काहीतरी आपुलकी असती ना, तर निदान तिने मला फोन करून हे तरी सांगितलं असतं की माझ्या घरच्यांनी रा राकेशबरोबर लग्नासाठी विचारलंय. कदाचित मला एक संधी दिली असती बोलायला, पण नाही ना, तिने मूव्ह ऑन केलं, स्वतःला बदलायचं ठरवलं, मला न विचारता लग्न फिक्स झालं आणि मला हे बाहेरून कळतंय. मग मी काय करायला हवंय? मग आता अंजली म्हणते की पण तू असं कसं करू शकतो चिंटू? अरे तिने लग्नाला होकार दिला म्हणून तू लगेच लावण्याला होकार दिला, पुढे काय? ह्या लग्नाला काय अर्थ आहे? जर तुझ्या मनात लावण्याविषयी प्रेमच नाहीये तर मग हे नातं तरी कशासाठी तयार करतोयस तू? अर्णव म्हणतो आजीसाठी. आजीने जो काही जीव काढला आहे माझ्यासाठी, तिने आतापर्यंत जो त्रास करून घेतला तो तर कमी होतोय ना माझ्या लग्नाने, म्हणूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि अंजली प्रेग्नंट असते, त्यात आता अंजली इतकं टेन्शन घेते हे बघून राकेश म्हणतो की अंजली हे बघ, तू प्रेग्नंट आहेस आणि इतकं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. तू फक्त आता तुझा आणि बाळाचा विचार कर सध्या, बाकीच्यांचा राहू दे. आणि काय ते ईश्वरीचा विषय काढतेस ग सारखा सारखा? त्या मुलीमुळे आजीने स्वतःला किती त्रास करून घेतला, काल आपल्या घरात किती वादविवाद झाले, हे सगळ्या कारणांना आहे ना ती मुलगी जबाबदार आहे. तिचं इथे येणे तरी बंद होईल ना, मला हेच हवं होतं. काय बघतात त्या मुलीमध्ये, थर्ड क्लास कसली मुलगी आहे ती? असं आता राकेश तिच्या विरोधात काहीही बोलू लागतो, पण अंजली म्हणते की असं नका बोलू, भलेही तिची परिस्थिती तशी असेलही पण ती मनाने खूप चांगली आहे, खूप मनमोकळं आहे तिचं, माणुसकी आहे तिच्याकडे. कारण तिची आणि माझी इतक्या दिवसांची मैत्री, अजून या मैत्रीमध्ये एकदासुद्धा आमच्यात वादविवाद झाले नाही. ती खूप वेगळी मुलगी आहे हो, तिला असं नका बोलू तुम्ही. मग राकेश म्हणतो पण जाऊ दे, आजीसाठी हे चांगलंच आहे आणि अर्णवने त्याला मूव्ह ऑन केले ना, मला खूप आवडले खरंच. आता राकेशला ईश्वरीच्या बाबांनी फोन केलेला असतो आणि म्हणूनच ती तिकडे गेलेली असते. तर आता ईश्वरी ही घरातच असते आणि ती खूपच टेन्शन घेऊ लागते. तिच्या मनात सारखं हेच येत असतं की अर्णव सर जेव्हा मी लग्नाला होकार दिला लगेच तयार झाले. तिला खूपच वाईट वाटत असतं. तर आता इकडे अंजली, आजी, वल्लरी ह्या बोलत असतात आणि वल्लरी मुद्दामूनच आता लावण्याला घरी बोलवते आणि अर्णव पण तिथेच असतो. मग आता आजी म्हणतात की अरे बापरे, माझ्या नातवाची बायको आली की काय? मग वल्लरी म्हणते हो आजी, मीच बोलवलं लावण्याला, म्हटलं समोरासमोर एकदा बोलून घ्यावं, तिलाही गुड न्यूज द्यावी. मग आता लावण्या आलेला पाहून अर्णव तिच्याकडे पाहू लागतो. मग आजी म्हणतात की लावण्या आता तरी खुश आहेस ना? खूप एफर्ट्स घेतले ना तू अर्णवला मिळवण्यासाठी? अगं माझं स्वप्नच होतं, मला माझ्या सात्विकाचं जसं नुकसान झालं तसं माझ्या अर्णवचं होऊ द्यायचं नव्हतं, म्हणूनच मी ठरवलं होतं की आता अर्णवचं लग्न हे फक्त आणि फक्त लावण्याबरोबरच होईल आणि आज ते सा म्हणजे साध्यसुद्धा होणार आहे.
आता लवकरच आपण लग्नाच्या तयारीला सुरुवात करूयात. मग आता वल्लरी आजींकडे पाहते, कारण लावण्य आणि अर्णव यांना काहीतरी बोलायचं असेल असं समजून त्या दोघी आता जरा बाजूला निघून जातात. मग आता लावण्य अर्णवचा हात हातात घेते आणि म्हणते की अर्णव, फायनली तू माझ्यासोबत लग्नाला तयार झालास, मला तर खूपच आनंद झालाय. म्हणूनच मी तुला मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले अर्णव, तू माझ्या दिशेने कधीच नव्हता. मग आता अर्णव म्हणू लागतो की हे बघ ईश लावण्या, तुला एक गोष्ट सांगू का? मी माझ्या घरच्यांचं मन राखतोय, आजीला जो त्रास झालेला आहे ना तो जपतोय. मी माझ्या आजीसाठी तुझ्याशी लग्न करतोय, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं लग्न तर होईल पण प्रेम नसेल, आपण फक्त एकत्र राहू शकतो. असं म्हटलं लावण्य म्हणते हे काय बोलतोयस तू, लग्न लग्न होईल आणि प्रेम नाही, असं कसं शक्य आहे अर्णव? मग फायदा काय आहे लग्नाचा? तेव्हा तर अर्णव म्हणतो की तुला जे समजायचं ते समज, पण मी फक्त माझ्या घरच्यांचं मन राखण्यासाठी तुझ्याशी लग्न करतोय, मला तुझ्यावर प्रेमच नाहीये. मग आता लावण्य निर्लज्जसारखं म्हणते की हो का अर्णव, ठीक आहे ना, माझ्याशी एकदा लग्न कर, प्रेम कसं करायचं हे मी तुला शिकवेल ना, त्याची तू काळजी करू नकोस, फक्त एकदा माझ्याशी लग्न कर, मग बघ तुझं प्रेम आपोआप होईल माझ्यावरती. अर्णव म्हणतो ते तुला जे समजायचं ते समज. तर दुसरीकडे आता हा राकेश ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि लगेच आता ईश्वरीचे बाबा सुप्रियाला म्हणतात की जा गं ईश्वरीला बोलव. मग आता ईश्वरी हॉलमध्ये येते आणि अर्णव सॉरी राकेश आणि ईश्वरीचे बाबा सगळेजण आता तिथे बोलू लागतात की आता राकेशजी तुमचं आणि ईश्वरीचं लग्न जमलंय, तयारीला लागा, लग्नाचं काय जे काय आहे सामान वगैरे त्या तयारीला लागा, कसं लग्न काढायचं, किती येणार, किती जण येणार ह्याची आपण चर्चा करूयात. मग राकेश म्हणतो की थांबा, इतकं घाईघाई करू नका, मी सांगेल तुम्हाला, मला जरा बाहेर जायचं. हा सगळा त्याचा ड्रामा असतो. मग आता ईश्वरी ही काहीच बोलत नसते, तिच्या चेहऱ्यावर आज खूपच असं नर्वसपणा असतो आणि हे राकेश ओळखतो आणि तिला म्हणतो की काय झालं ईश्वरी तुला? मग आता राकेश हा लगेच ईश्वरीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की ईश्वरी, अगं तुला गुलाबाच्या फुलासारखं मी ठेवणार आहे, तू माझी इंदोरी जिलेबी आहेस, तुला मिळवण्यासाठी मी किती मदत केली तुला, अगं आयुष्यभर मी तुला अशीच साथ देणार आहे, अशीच मदत करणार आहे. पण ईश्वरीच्या मनात आता राकेशबद्दल प्रेमच नसतं, मनात भावनाच नसतात, म्हणून त्याचा स्पर्शसुद्धा तिला नकोसा वाटतो. ती लगेच त्याच्या हातातून तिचा हात सोडवते आणि म्हणते की अर्णव सर, ही पुढची गोष्ट आहे. आणि असं म्हणून आता ती रागाने राकेशकडे पाहू लागते. तर प्रेक्षकांनो, इच्छा नसताना सुद्धा ती राकेशबरोबर लग्नाला तयार झाली आहे आणि आता कुठे तिला तिच्या होकार देण्याचा खूप पश्चाताप होतोय, कारण तिला असं वाटतंय की अर्णव सर अर्णव सरांचं काय चुकतंय का, माझं काहीतरी चुकतंय का, मला हे काय होतंय, अर्णव सर लग्न करताय ही गोष्ट मला का सहन होत नाहीये, याचाच ती विचार करू लागते. कारण तिला आता कुठेतरी जाणवू लागतं की अर्णव सर माझ्यासाठी खूप मदत करत होते, कारण क्लाउड किचनचा प्रवास तिचा हा अर्णवमुळे सुरू झालेला आहे आणि त्यामुळे तिला आता वाईट वाटत असतं की मी हे असं कसं वागू शकते ना, म्हणजे ज्या माणसाने मला माझ्या प्रगतीचे सगळे दार उघडून दिले, ईश्वरी स्वीटपर्यंतचा प्रवास, क्लाउड किचन, आणि तरीसुद्धा त्या माणसाला न विचारता मी लग्न करायला तयार पण झाली. तरी सर मला ऐकवत होते की तू एकदा तरी विचारायचं होतंस, निर्णय घेण्या अगोदर एकदा कॉल करायला हवा होता. म्हणजे सरांना माझ्याशी काय बोलायचं होतं? तिला प्रत्येक शब्द आणि प्रत्येक आता उत्तर हवं असतं, कारण तिला समजतं की अर्णव सर मला कोणत्या अर्थाने बोलत होते, पण मला तेव्हा समजलंच नाही. आणि एक दिवस आम्ही रात्रभर त्या आजींच्या घरी जंगलामध्ये राहिलो, एकत्र आम्ही जेवण बनवलं, असं प्र प्रत्येक प्रसंग तिला आठवत असतो आणि तिला आता समोर उभा असलेला राकेश पूर्णपणे नकोसा वाटतो. तर प्रेक्षकांनो, आता ईश्वरी ही अर्णवला तिच्या मनातल्या भावना सांगणार का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.